आज पळशी स्टेशन या ठिकाणी भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडते आणि सर्वत्र एकच चर्चा होती की या मैदानासाठी बकासुर सज्ज झाला आहे. बैलगाडी क्षेत्रातील देव दशमित केसरी बकासुर आपल्या आज बलमासोबत पळताना दिसू शकतो अशी चर्चा चालू होती. पण मित्रांनो, आताच्या घडीला तरी समजते की बकासुर या मैदानामध्ये पाहताना दिसणार नाही, कारण बकासुर उद्या पाहणार आहे कातरखटावच्या मैदानात. मग बकासुर नाही पाहणार तर मग बकासूरच्या दावणीचं साम्राज्य हा पाहताना दिसणार या पळशी स्टेशन मैदानात. साम्राज्याचा पायरा अजून तरी काय समजलं नाही. जर समजला तर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर साम्राज्याचा फिक्स पायरा आणि फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, लवकरच चालू होतं आहे पळशी स्टेशनचं मैदान आणि या मैदानात बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 पाहताना दिसणार आहे. येणार सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.